बर.
बरं बस बरं.
हा.
या बघा, ऐकतं का? उठ बरं, उठलं, हस बरं, शांत होय बरं.
हा.
यो बघा सगळं ऐकत आहे.
वा,
काय करावं बाई ह्या पोरीला?
घरात म्हणजे थांबतच नाही.
घरात तुझं लक्ष आहे ना, लक्ष द्यायचं तिच्याकडं.
हा बघ, बघ चांगलं रे.
हे इथं बघ. हा, हा. काय चाललंय?
काय नाही. बरं चल पंटर, संध्याकाळी अड्ड्यावर भेट.
अरे पंटर, चांगलं पंटर तुझ्यासोबत.
ते आपले दोस्त आहे, बाकी काही नाही.
हा दोस्त, ते पोर तू पोरगी चांगलं दोस्तानं करतीस. हा
हाय का आता मी कुठं पोरगी राहिली, आपण तर सगळे पोरांसारखंच आहे आपलं.
हा, चांगला नवरदेव भेटल तुला.
नवरदेव
मग
अगं कोणी लग्न करेन का तुझ्या संग अशा वागण्यामुळं?
मग
हा,
आता मग वागण्याला काय झालं आता? हाय तसं तर दिसतोय मी.
अरे बाबा, पण तू तुझी अशी अपेक्षा भारी. हा, असं नवरदेव भेटेल का तुला?
हा ये बघ बापूस, आपल्याला नवरा ना आपल्या टाईपच पाहिजे.
हा हा, बर बर,
हा, त्यांनी सगळं माझं ऐकलं पाहिजे. आणि मी असं ना लोकांच्या घरी जाऊन लग्न करून तिकडे नाही राहणार बाई. आपल्याला सून नाही पाहिजे, आपल्याला काय घर जावाय पाहिजे.
ऐकलं का?
असा पोत
आणि भेटतोय का आता? भेटतोय घर जावई?
तुम्ही शोधताय, मग शोधायचं बघायचं असं जर कुठं भेटला ना,
अरे पण तुला पाहिजे तसा नवरा अख्ख्या जगात जरी शोधलं ना तरी भेटायचं नाही, कळालं का? मग
आपण काय नाही, आपण ना भेटूनच दाखवणार आणि तसाच पोरगा आपण आणणार आणि तवाच लग्न करणार. आणि आपण आणणार तर घर जावायचं आणणार.
तू आणणार बघू भाई.
मग
आणत असली तर आणू दे की, माझ्या डोक्याचा ताप जाईल.
अरे मी तर बघू बघू बेजार झालोय बाबा, पाहुणे रावणे.
तू नको लोट घेऊ ग, मी आहे ना, आपण सगळं करतो.
हा बर बर,
बरं चला आपण भेटू नंतर.
या.
Bye bye.
बाई
अरे गावात हिने तोंड काढायला जागा ठेवली नाही रे.
काय
तुझं ना ही सगळी तुझी चूक आहे, माझं ना लय डोकं. चल चल बाबा चल. काय आहे?
चल, काय टेन्शन वेन्शन काय घ्यायचं नाही. माये गे माये बापूस हा बाई, अरे तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय, सरप्राईज काय ते असतं ते आणलंय.
कोण आहे हे?
कोणी? अगं बा कसले भारी भारी भारी.
अरे
या मागे या.
अरे काय लग्न केलं काय?
कसले मग तुमच्या सगळ्यांना तर काय एखाद पोरग सापडा ना.
हा,
बघा आपण कसं सोन्याहून पिवळं आणलंय.
तो आवडीच आहे वय,
मग काय विषय काय काय मग काय
भारीच आहे. हा
कशी गड्यासारखीच काय काम करतेस ग?
हरगोडासारखं काय त्यात?
अगं मायला सांगायचं, बापाला सांगायचं, घरामध्ये कानावर घालायचं, मग हे काम करायचे.
तुमच्याकडनं काही होतंय का? नाही ना, बरोबर का नाही?
हा, नाही नाही बरं, नाही नाही, पटलंय पटलं.
बापूस पडलंय का तुला हे?
तू आणलंस ना बरं झालं, तुला मनासारखं केलंस.
हा तसं काय टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला काय म्हणले होते मी, असं चांगलं पोरगा आता मला पाहिजे ना एकदम तसंच ये.
हा बरं बरं, ते मग काम धंदा करताय का?
काम धंदा काय काम करते सांग रे.
हा,
मला झाडू येतो, फरशी येते, मला धुणं येतं, भांडं घासते, सगळं येतं मला. नॉन व्हेज येतं, व्हेज येतं आणि मला सगळ्यात सुंदर आहे ना बटर चिकन येतं.
वा वा वा
हो
तसं माझ्या बापूसला ना चिकन लय आवडत बरं.
कपडे धुवायला येते?
हो, कपडे पण धुतो मी, वाळू पण घालतो, घड्या पण घालतो, सगळं येतं मला.
वा,
जाऊ द्या माझ्या
हा
आणि माझं स्वप्न होतं की मी म्हणजे बायको होऊन नवऱ्याच्या घरी जावं असं.
चांगलं केलंय मग.
हा
असं
<laughs> हो, पण आता का <laughs>
तुला बायको व्हायला आवडत होतं बाई. बाई मग काय माझ्या लेकासारखाच मला जावई भेटलाय बाई.
हा मग
बरं आहे बरं आहे बरं आहे.
नाही तरी तर चांगलं नादर काम केलं.
हा ना,
हा चला चला.
चला घरात येत का?
लगेच नाही, थांबा अजून त्याच्यात बघा ते माझं सगळं ऐकत आहे, तुम्हाला काही परत नको आणि भांड बिंड करायचं नाही बरं, काम
हा
नाही नाही आता कशाला
तर सगळं हे करणार आहे. हा ये बघ,
हो, मी तुम्हाला नाही का भांडणं करायला संधीच देणार नाही, मी सगळं ऐकेल तुमचं.
हा कसं अरे बा
बाई, बरं झालं.
<laughs>
बरं या बघा माझं सगळं ऐकत आहे बरं का, तुम्ही आताच पाहून घ्या. काय म्हणता टेस्ट फिस्ट काय ते
आता तू महत्वाची केलीस ना.
नाही पण तरी पाहून घ्या ना बापूस.
नाही, त्यांची इच्छा पूर्ण करा ना.
हा बरं बस बरं, या बघा ऐकत का?
बर. हा
उठ बरं, उठलं हस बरं, शांत
हा
<laughs>
होय बरं, यो बघा सगळं ऐकत आहे.
वा भारी भारी.
नाव घ्यायला येतंय का?
हा
हा?
हो बया
नाव घ्यायला नाव घे.
नाव घेऊ <laughs> घेतो बरं का. मला सगळे म्हणतात सायको, मला सगळे म्हणतात सायको, किरणचं नाव घेतो, तो माझा नवरा, मी त्याची बायको.
हा
वा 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 कसलं भारी.
भारी भारी भारी.
भारी काम केलं बाई पोरीने माझ्या, म्हणजे पोरासारखंच केलंय.
हा ना मग हा
पण मला लय सगळ्याच गोष्टी पटल्यात बरं का.
पटल्या ना, बरं झालं.
बरं झालं, आता चांगला संसार करायचा तो चांगला,
हा
हो हो,
काय लोड द्यायचा नाही माझ्या आईला
इथून मी सगळेच कुणाचं काय बी काय बी
नाही मी त्यांना आहे ना तुमच्या मुलासारखं म्हणजे आईसारखं जीव लावेन तुम्हाला.
बापूसला.
बर.
नाही, इथून माग मी काय बी बघितलं होतं बरं का, पोरगच पुरीला पळवून नेत होतं.
हम्म. <laughs>
पण ह्या गावामध्ये पहिल्यांदा असं घडलंय बघा पाहुणा की माझ्या पोरीने पोरगच
नाही
तुम्हाला
पळवून.
माझं स्वप्नच होतं की मला एखाद्या पळून घेऊन जावं.
बर.
<laughs>
बरं या बघा आता आहे ते काय गर प्र काय म्हणतात त्याला ते, हा का
गृहप्रवेश म्हणते काय आताच्या पोराला कळत आहे.
हा हा
चला चला घरात मी घेत
बरं ते घेऊन ये. आणि बापूस एकदम नाजूक आहे त्याच्यामुळे बॅग उचल,
हा बर मी बसलो.
आता हाय का?
हा
चला घरात
नाही नको, घेतो मी.
बरं चला चला.
उचला उचला उचला,
नाही हा बरं बरं बरं.
नाही घेतो.
आजपासून सवय लागू द्या.
बरं चला,
चला द्या.
चला.
चांगलं काम करते.
अवघड आहे बाबा.